अंबरनाथ तालुक्यातील चामटोली ग्रामपंचायत हद्दीतील कोपऱ्याच्या वाडीमध्ये पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात असून वाडीतील आदिवासी महिलांची पाण्यासाठी वणवण होत आहे. शासनाच्या जलजीवन मिशन योजनेचे कामही अपुरे असल्याने आदिवासी वाड्यांमध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत असल्याने स्थानिक ग्रामपंचायत व प्रशासनाचा कोपऱ्याच्या वाडीकडे दुर्लक्ष असल्याचे दिसत आहे. प्रतिनिधी विश्वदीप गायकवाड, लोकसेवा वार्ता, बदलापूर.
जलजीवन मिशन जे योजना आहे, तर अर्धवट काम टाकलेलं आहे आणि इथं एक पण नळ नाही की पाणी त्या पाणी टाकीमध्ये पाणी पण सोडलं नाही आहे. तर ही जल जीवन योजना गरिबासाठी शासनाने मंजूर केलेलं आहे की या ठेकेदार यांच्यासाठी ठेकेदार लोकांनी पैसे काढून 80% पैसे काढून खाल्लेत. तर शासनाला विनंती आहे, आदिवासी बांधवांना करून विनंती करतोय की याच्यावर योग्य ती कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा.
कपडे धुवायला पण पाणी नाही. नदीवर असे खड्डे मारले की ज्याची जागा असते ते बोलतात असे.
काय त्रास होतो उन्हाळ्यामध्ये?
उन्हात जायला लागते कपडे धुवायला, कुणी जाऊन देत नाही असं.
गावात पाणी नाही का?
नाही, पाणी नाही कुठेच. एक बोरिंग आहे फक्त.
मग ती चालू असते का?
कधी कधी बंद असते, कधी चालू असते. लाईट नसली का दोन दोन तीन तीन दिवस पाणी नसते.
आम्हाला पाणी एकच बोरिंग आहे एवढे गावाला. आता एक महिना चालल, मग तिथून ती आटून जायते, बंद होते. मग इथून तिथून पाण्याची आम्हाला टंचाई पकी खूप टंचाई येते. याच्या बोरिंगवर, त्याच्या फार्मासवर कोणी दिला तर ठीक, ना तर भांडी घेऊन घरी येतो आम्ही. कोणीच कपडे धुवायला पण आम्हाला पाणी ना. हा, सगळ्यांना दिबी दी आटते आहेत. मग आम्ही कुठं जायचा? कोणीच आमची जी पाण्याची सोय करीत नाही.